गणपती गणपती लाडू दे, आज नाही बाळा उद्या ये, मंगल मूर्ती मोरया, ganpti bappa morya, उंदीर मामा की जय.
मोरया morya जय. ganpti bappa morya. नमस्कार मंडळी, मी मनीष पाटील पुन्हा तुमचं स्वागत करत आहे चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि मंडळी, आज पाच दिवसाचे गणपती बाप्पा जाणार आपल्या घरी, तर आजचा स्पेशल व्हिडिओ असणार आहे गणपती विसर्जनाचा. तर आज आपला सबस्क्रायबर देखील आहे आणि मित्र देखील आहे.
नाव काय तुझं?
साईराजच्या इथे आपण आलेलो आहेत आणि सं संध्याकाळचा टाइम झाला आहे, संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत.
पृथ्वीराज नाम्य देवाची सेवा घ्यायचं.
तर सर्वप्रथम आपण मित्राच्या घरी जाणार आहोत, साईराज पैतरीच्या घरी जाणार आहोत, बाप्पाचे दर्शन घेऊया.
पृथ्वीराज नाम्य मनमोम काय पुन्हा पुराणोक्त फल प्राप्ती अर्थम सहकुटुंबानाम सहपरिवाराणाम क्षेम स्थैर्य आरोग्य आयुष्य धन धान्य वृद्धिप्रीत्यर्थ काम धंदा व्यवसाय वृद्धिप्रीत्यर्थ कोटी
तर चला सर्वांनी म्हणा गणपती बाप्पा मोरया. मंडळी, तुम्हाला गौरी गौरी आगमनाचा व्हिडिओ काय करता आला नाही, काही कारणास्तव व्हिडिओ करता आला नाही, थोडं फोनाने गडबड केली. तर चला आता गणपती बाप्पाचे दर्शन घेऊया. ganpti bappa morya. तर मंडळी, आता आपण आलेलो आहे साईराज मित्राच्या इथे आलेलो आहेत, बघू शकतात.
ओम गणपती महागणपती गजानन मंगल मूर्ती मोरया. ह्या बोटांनी चंदन लावायचं.
आणि गणपती बाप्पाचे
विलेपनार्थे चंदनम समर. उजव्या पायाच्या अंगठ्याला चंदन लाव. हळद, नंतर कुंकू व्हायचं, नंतर गुलाल व्हायचा उजव्या पायाच्या अंगठ्याला.
तर मंडळी, आता साईराज मित्राच्या घरून आलो, गणपती बाप्पाचे मस्तपैकी दर्शन घेऊन आलेलो आहे. आणि आपल्यासोबत आता अर्जुन आहे आणि दीपम आहे आणि मी पण आहे. तर तिघेजण आता जाणार आहोत आम्ही ताराबंदर ना, हां ताराबंदरला जाणार आहोत. काही आपले सबस्क्रायबर देखील आहेत आणि नातलग देखील आहेत. तर पाच दिवसाचे गणपती विसर्जन विशेष व्हिडिओ असणार आहे, तर स्किप न करता पूर्ण बघा. आता थेट भेटू आपण ताराबंदरला. ganpti bappa morya.
फायनली आता आपण ताराबंदरला आलेलो आहे. तर चला आता मित्राच्या घरी आलेलो आहे. मावशी पण, मावशी नमस्कार, गणपती बाप्पा मोरया. आणि गणपती बाप्पाचे दर्शन देखील घडत आहे तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर सर्वांनी कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया टाकायला विसरू नका. मंडळी आता आपण आलेलो आहेत मंदार राक्षेकर मित्राच्या घरी आलेलो आहेत आणि गणपती बाप्पाच्या आरती देखील सुरू आहे. थोडा लेट झालेला आहे आपल्याला, पण लेट पण थेट. आणि गणपती बाप्पाचे सुंदर रूप दिसतं तुम्हाला. आणि गणपती बाप्पा मोरया कमेंटमध्ये टाकायला विसरू नका. आणि हे आहेत मंदारच्या आई आणि वडील आणि ती ताई आहे. तर सर्वांनी मला गणपती बाप्पा मोरया. आता थोड्याच वेळात गणपती बाप्पा निघणार आहेत आपल्या घरी इंद्रसभेला. तर चला आरती वगैरे घेऊ आणि कंटिन्यू करू. आणखी पण मित्र आहेत त्यांच्या इथे पण जाणार आहोत. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा. आणि पाच दिवसाच्या आज गणपती विशेष व्हिडिओ असणार, विसर्जन विशेष. गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर या. तर मंडळी आपण ताराबंदर येथील आलेलो आणि आता गणपती बाप्पा चालले आहेत इंद्रसभेला, आपल्या गावी चाललेले आहेत. तर पाच दिवसाचे गणपती बाप्पा चालले आहेत गावी आपल्या. तर सर्वांनी म्हणा गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती. आणि आता संध्याकाळचे वाजले सहा वाजायला आलेले आहेत. बघा मोदक, उंडरे बोलतो आपण त्यांना, तर मोदक त्यांनी दिलेले आहेत आणि गणपती बाप्पा फेवरेट मोदक आहेत. चला प्रसादी म्हणून एक एक उचलू आणि जाऊ. गणपती बाप्पाला मस्तपैकी अशी गाडी केलेली आहे आणि आता गाडीतला विराजमान होणार आहेत आणि गणपती बाप्पा विसर्जनासाठी समुद्रावर जाणार आहोत. गावातले इतर पण पाच दिवसाचे गणपती आहेत, ते पण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. चला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. दीपम आपला मित्र आहे, दीपम मित्राच्या मावशीच्या घरी आलेले आहेत आणि मावशीचा गणपती बघू शकता, सुंदर गणपती बाप्पा आहे. आपण पाच दिवसात गणपती आहे आणि आता वाजलेले आहेत ते संध्याकाळचे सहा. आणि मंडळी बघू शकता आपण गणपती बाप्पाचे फेवरेट असे मोदक देखील तुम्हाला इथे दिसतात. उकडीचे मोदक बोलतो, उंडरे बोलतो त्यांना आपण. आणि ही पोटलीत प्रसादी असते. खूप सुंदर आता डेकोरेशन देखील केलेले आहे. तर मंडळी आपण आता ताराबंदरला आलेले आहेत आणि वेद आहे आपल्या तो, वेद वायरे, बरोबर ना? हा, आणि हा सबस्क्रायबर देखील आहे, खास दीपमनी बोलवलं आहे मला, यांच्याकडे गणपती बघण्यासाठी आलोय. व्हिडिओ कसे वाटतात? हा, तर खास तुझ्यासाठी आज आलोय मी व्हिडिओ बनवण्यासाठी. आणि दादा, दादा तुमचं नाव? हा, प्रशांत दादा आहेत. तर आता गणपती बाप्पा निघणार आहेत ना, तर सव्वा सहा वाजलेले आहेत आणि थोड्या वेळाने आता गणपती बाप्पा आपल्या घरी गावी निघणार आहेत. तर सर्वांनी म्हणा गणपती बाप्पा मंगलमूर्ती. हा, आणि असेच व्हिडिओ बघत राहा, चांगले चांगले व्हिडिओ तुझ्यासाठी घेऊन येत राहील सर्वांसाठी, आपले सबस्क्रायबर जेवढे असतील. आणि गणपती बाप्पाकडे प्रार्थना कर, चांगलं आरोग्य लागू दे आणि चांगला अभ्यासामध्ये हुशार हो एकदम. गणपती बाप्पा पुढल्या वर्षी. तर मंडळी आता गणपती बाप्पा चाललेत इंद्र सभेला आपल्या गावी चालले आहेत. पा पाच दिवसाची गणपती विसर्जन विशेष व्हिडिओ असणार आहे. तर कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया टाकायला विसरू नका. चला आता आपण ताराबंदरला आलोय. आता गणपती विसर्जन विशेष व्हिडिओ तुम्हाला यामध्ये दिसणारच आहे. तर चला जेवढं दाखवण्याचा प्रयत्न करणार. तुम्ही बघू शकता छोट्या छोट्या पोरी मस्त आपल्या फुलणी झालेल्या आहेत आणि गणपती बाप्पा आता चाललेत आपल्या गावी. गणपती बाप्पा पुढल्या वर्षी, गणपती बाप्पा पुढल्या वर्षी. आणि गणपती बाप्पा मोरयाच्या गजरात आता गणपती बाप्पा चाललेले आहेत इंद्र साहेबला आणि अर्जुन आहे आणि दीपम आहे आणि ते काका देखील आहेत. तर चला आता आपण यांच्यासोबत आज जाणार आहोत. गणपती बाप्पा मोरया.
रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, गणपती बाप्पा मंगळमूर्ती
सांगता येतं मोरया मोरया, गणपतीचा जय जयकार जय. फायनली आता आपण आलेलो बंदरावर आलेलो, ताराबंदर येथे आपण आलेलो, बोरली ताराबंदर येथे आलेलो. आणि गणपती बाप्पा आता चाललेत आपल्या गावी. तुम्ही बघू शकता आपले इतर जे ग्रामस्थ असतील ते देखील इथे आरती घेताना दिसत आहेत तुम्हाला. आणि ही एक साईड आहे, त्या साईडतून पण गणपती गेलेत, आपण या साईडला आलेलो आहेत. सर्वांनी म्हणा गणपती बाप्पा मोरया. आणि दीपम दिसतोय, अर्जुन दिसतोय आणि आपले सबस्क्रायबर छोटा सबस्क्रायबर देखील आहे, खास त्यांनी आज इन्व्हाइट केलेलं आहे. तर चला आता गणपती बाप्पाची आरती करूया, गणपती बाप्पाला निरोप देऊया. मोरया
मंगलमूर्ती.
मोरया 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 मोरया. गणपती बाप्पा पुढल्या वर्षी उंदीर मामा की गावाला चैन पडे ना आम्हाला.
मोरया, लवकर या. जय. गणपती गेले चैन पडे ना. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया मोरया
गणपती गणपती लाडू दे, आज नाही बाळा उद्या ये. मंगल मूर्ती मोरया.
मोरया मोरया
गणपती बाप्पा मोरया. उंदीर मामा की जय.
जय
मंगल मूर्ती.
मोरया.
बाप्पा मोरया मोरया मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. तर गण आईने आणलाय प्रसाद. प्रसाद खायची मजा असते गणपतीमध्ये. नंबर आहे बघा प्रसाद प्रसाद. हा हे बघ मोदक आलेत. गणपती बाप्पा मोरया. और मंडळी विसर्जन झाल्यानंतर बघा प्रसाद खायची असते ती मजा, एक नंबर खा बा. घरामधून गणपती बाप्पा गेल्यानंतर जो मकर वाटतो ते एकदम सुना सुना वाटतोय. पाच दिवस दहा दिवस गणपती आपल्याकडे येतो तेव्हा त्याच्या मुळे आपल्याला गोड गोड नैवेद्य खायला भेटतो, काही ना काही भरपूर खायला भेटतं. आणि आज गणपती बाप्पा पाच दिवसाचे विसर्जन झालेले आहेत आणि मकर बघू शकता म्हणजे एकदम सुना सुना वाटतंय. तर गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर या, या आशेवर पुढल्या वर्षाची वाट बघत बघत असतो आपण. तर चला, आपले गणपती बाप्पा पाच दिवसाचे गणपती बाप्पा विसर्जन करून झालेले आहेत. बोर्ली येथील ताराबंदर या गावामध्ये आपण आलेलो आणि इथेच आपला व्हिडिओ एंड करू. संध्याकाळचे आता सात वाजायला आलेले आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवनवीन व्हिडिओसोबत पुढल्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.